हाय, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर इथे मी काही ताईंच्या आग्रहाखातर उंबरठा पट्टी स्वतःच्या हाताने बनवलेली आहेत, तुम्ही बघू शकता. आणि त्याचं मेजर मी कसं घेतलेलं आहे ते पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं डिटेल सांगणार आहे. आणि ही मी कोणताही प्रिंटआउट वगैरे काढून घेतलेलं नाही, स्वतः हाताने मी बनवून घेतलेलं आहे. इथे मी अर्धा इंच मेजर घेऊन एक छोटासा राऊंड करून घेतलेला आहे. हे मी हे घेतलेलं आहे, ट्रेसिंग पेपर घेतलेला आहे, फूल बनवणार आहे त्याच्यावरती मी. तर त्यासाठी मी एक छोटासा राऊंड करून घेतलेला आहे अर्धा इंचाचा. आता या राऊंडवरती मी 0.5 असं 0.5 सेंटीमीटर असं अंतर ठेवून मी टिकमार्क करून घेते सगळीकडे. मी इथे पेन्सिलने करून घेते अगोदर आणि नंतर मार्करने मी ते डार्क करून घेणार आहे. आणि त्यानंतर आता ते जे मी टिकमार्क करून घेतलेलं होतं त्याच्यावरतून मी मेजर टेप ठेवून दीड दीड इंचावरती मी टिकमार्क करून घेते आणि ते लाईन मी जोडून घेणार आहे. इथे बघू शकता मी टिकमार्क करून घेते. मी थोडासा व्हिडिओ फास्ट केलेला आहे, अगदीच थोडासा केलेला आहे, अगदी मी पेन्सिलने करून घेतलेला आहे आणि आता इथे मी मार्करने करून घेतलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही, मी आता हे फूल जॉईन करून घेतलेलं आहे. आता आपल्याला पान काढायचे आहेत, तर त्यासाठी मी आपण जे फूल बनवलेलं आहे त्याच्यात ज्या दोन पाकळ्या आहेत त्याच्या एक पाकळीवरती मी सेंटर घेतलेला आहे आणि तिथून मी 3.5 इंचावरती टिक मार्क करून ते पान बनवून घेतलेलं आहे. ते बघू शकता तुम्ही, मी जिथे पाकळी आपली जॉईंट होतात दोन, तिथे ते सेंटरवर जॉईन केलेलं आहे. ते बघू शकता तुम्ही, मी दाखवलं आहे हाताने तुम्हाला कसं करायचं ते. दोन पाकळ्यांच्या मध्ये ते सेंटर मी घेतलेलं आहे आणि आता ते पान मी डार्क करून मार्करने डार्क करून घेतलेलं आहे. आणि आता मी ट्रेसिंग पेपर वर ठेवून ते मी फुलं सगळे जॉईन करून घेणार आहे. मी खाली ते ड्रॉ केलेलं फूल ठेवलेलं आहे आणि वरती मी ट्रेसिंग पेपर ठेवलेला आहे आणि आता मार्करने मी ते जॉईन करून घेते. मी सुरुवातीला फक्त एकच फूल आणि पान असं बनवून घेतलं आणि नंतर मग मी ते जॉईन करत गेले. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका प्लीज, तर तुम्हाला ते डिझाईन मी कशी क्रिएट केली ते कळून जाईल. नाहीतर मध्येच जर व्हिडिओ तुम्ही बंद केलात तर पूर्ण डिझाईन तुम्हाला कळणार नाही किंवा त्याला कलर कॉम्बिनेशन मी कसे यूज केलेले आहेत ते सुद्धा देखील कळणार नाही. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला का ते कमेंट करून प्लीज मला सांगा. इथे बघू शकता मी हे फूल आता मी ड्रॉ करून घेतलेलं आहे आणि आता आपलं जे पानं तयार केलेले आहेत साईडला हे देखील मी ड्रॉ करून घेते. एका ताईंनी मला व्हॉट्सॲपला मेसेज केलेला की उंबरठा पट्टी आम्हाला मेजरमध्ये दाखवा, म्हणजे कसं मेजर घ्यायचं हे हाताने बनवून दाखवा. प्रिंटआउट तर काही सगळेच काढतात, प्रिंट काढणं काही सोपं नाही आहे, सोपं आहे ते होऊ शकतं म्हणजे काढून, पण हाताने आपण बनवलं पाहिजे डिझाईन. त्यासाठी मी हे डिझाईन बनवून घेते. इथे मी एक फूल घेतलेलं आणि त्याच फुलाच्या जी पानं आहेत त्याच्यामध्ये दुसरं फूल ठेवून ते मी ड्रॉ करून घेते. इथे बघू शकता तुम्ही कसं मी फूल ते ठेवलेलं आहे. असंच पुढे ते पानांच्यामध्ये ते फूल ठेवून असं ड्रॉ करून आपली पट्टी आपल्याला जेवढी केवढी हवी आहे तेवढी आपण करून घ्यायची. ही मी 31 इंचाची माझी झालेली आहे. मी 5 फुलं अशी घेतलेली आहेत. हे फूल माझं 6 इंचाचं झालेलं आहे. त्याच्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये थोडं मोठं देखील करू शकता. तुम्हाला जर मोठं पाहिजे असेल तर एक 7-8 इंचाचं वगैरे पण पाहिजे असेल तर फक्त मेजर थोडंसं वाढवायचं. म्हणजे आता मी 1.5 इंचाचं, सॉरी अर्धा इंचाचं मी राऊंड घेतला तर तिथे तुम्ही 1 इंचाचं वगैरे घ्या, असं केलं तरी चालेल. म्हणजे तुमचं फूल थोडंसं मोठं होऊन जाईल. किंवा ज्या आपण फुलाच्या पाकळ्या केलेल्या आहेत आपण त्या 1.5-1.5 इंचावर घेतलेल्या आहेत त्या 2 किंवा 2.5 इंचावरती घ्या, म्हणजे फूल आपलं मोठं होऊन जाईल. मला एवढे सफिशियंट होतं म्हणून मी तेवढंच केलं. आणि आता ते मी एक एक फूल असं जॉईन करून पूर्ण पट्टी मी तयार करून घेणार आहे. ते बघू शकता, इथे बघू शकता तुम्ही मी पूर्ण पट्टी तयार करून घेतलेली आहे. इथे 5 फुलं केलेली आहेत. आता हे मी रेक्झिनवर ठेवून ड्रॉ करून घेते. मी रेक्झिनवर हे ठेवून ड्रॉ करून घेतलेलं आहे, कट करून पण घेतलेलं आहे. आता इथे मी जे फुलं बनवलेले आहेत तर त्याच्यासाठी मी डार्क राणी कलर यूज करणार आहे आणि त्याच्यापेक्षा थोडं फेंट कलर राणी कलर आणि त्याच्यापेक्षाही फेंट पिंक कलर मी असे 3 कलर यूज करणार आहे. इथे व्हिडिओ थोडासा मी फास्ट केलेला आहे. व्हिडिओ प्लीज कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. प्रत्येक डिझाईन मी अशी कशी क्रिएट करायची, म्हणजे आपल्याकडे ट्रेसिंग पेपर नसेल, काही ताईंना अवेलेबल होत नाहीत ट्रेसिंग पेपर किंवा डिझाईन जमत नाही, प्रिंटआउट काढायला जमत नाही, तर त्या ताईंसाठी ही सोपी अगदी ट्रिक आहे की असं मेजर घेऊन तुम्ही जर उंबरठा पट्टी बनवली तर खूप छान होणार आहे. आता ह्याची जी बॉर्डर आहे फुलाची ती मी डार्क राणी कलरने करणार आहे. मी थोडा व्हिडिओ फास्ट केलेला आहे.
व्हिडिओ खूप मोठा होत होता, त्यामुळे थोडा मी तो फास्ट करून घेतलेला आहे. आणि इथे मी बॉर्डर करून घेतलेली आहे, पाकळ्यांची बॉर्डर करून घेतलेली आहे. असेच जर तुम्हाला उंबरठा पट्टी हवी असेल तर मला नक्की ऑर्डर करा, मला व्हॉट्सॲपला मेसेज करा किंवा आणखीन काही तुम्हाला मटेरियल हवं असेल तर ते देखील अवेलेबल होऊन जाईल. उलन हवी असेल उलन देखील तुम्हाला मिळून जाईल, अगदी रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला मिळून जाईल. क्वालिटी क्वांटिटी दोन्ही छान असणार आहेत. आता इथे मी जे आतमध्ये कलर यूज केले, एक लाईन मी घेणार आहे फेंट, थोडं त्याच्यापेक्षा थोडंसं फेंट कलर घेतलेला आहे आणि त्याचं एक एक राऊंड मी करून घेणार आहे प्रत्येक पाकळीला. ते बघू शकता तुम्ही. मी पूर्ण म्हणजे जेवढं मी हे एक फूल जे भरून दाखवणार आहे ते पूर्ण कसं मी भरलेलं आहे ते पूर्ण डिटेलमध्ये दाखवलेलं आहे. कुठेही मी व्हिडिओ स्किप केलेला नाही आहे, पूर्ण दाखवलेलं आहे तुम्हाला. तुम्ही अशा पद्धतीने देखील कलर कॉम्बिनेशन करून भरू शकता किंवा तुम्हाला जे कलर पाहिजे असतील ते कस्टमाइज करून तुम्ही भरू शकता. इथे माझे फेंट पिंक कलरने सेकंड राऊंड झालेला आहे. आता थर्ड राऊंडला मी अगदीच फेंट कलर घेतलेला आहे आणि त्याच्याने फिल करून घेते मी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट देखील करा. ते बघू शकता मी तुम्हाला फक्त एकच फूल करून दाखवणार आहे, पूर्ण उंबरठा पट्टी नाही करून दाखवू शकत कारण तो व्हिडिओ खूप मोठा होत होता. आणि एक फूल केल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की हे असंच पुढे हे प्रोसेस करायचे आहे ते. आता माझं हे फेंट पिंक कलरने पूर्ण होत आलेलं आहे, इथे बघू शकता तुम्ही. इथे तुम्ही कोणतेही कलर यूज करू शकता तुम्हाला जे पाहिजे ते. आता इथे मी पानांची जी बॉर्डर आहे ती मी डार्क ग्रीन कलरने करणार आहे. इथे माझं थोडं चुकलं होतं, मी ते काढलं, उलन परत चिकटवलेली काढली कारण मी आतमध्ये मला फेंट पॅरेट ग्रीन पाहिजे होतं आणि मी चुकून ते ग्रीन कलर डार्क ग्रीनच यूज केलं, म्हणून ते मी काढून घेतलं. परत लगेच लक्षात आलं तसं काढून घेतलं आणि पॅरेट ग्रीनने मी ते फिल करून घेतलं. अशाच प्रकारे दुसरं पान देखील मी करून घेतलेलं आहे. आता इथे मध्ये जी लाईन हवी होती ती मी डार्क ग्रीन कलरने करून घेतलेली आहे. अशाच प्रकारे मी दुसरं पान देखील करून घेतलेलं आहे.
ते बघू शकता तुम्ही, खूप छान डिझाईन होते. अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा, तुमची उंबरठा पट्टी नक्की छान होईल. आणि ज्या ताईंना खरंच जमत नाही त्या ताईंनी या मेजरमध्ये उंबरठा पट्टी नक्की करून बघा, नक्की छान होईल. मला कमेंट करून सांगा की तुमची उंबरठा पट्टी कशी झाली आहे ते. इथे माझं एक फूल आता बघू शकता, मधली पट्टी लाईन देखील मी डार्क ग्रीनने करून घेतलेली आहे. आता मधला जो दोन फुलांच्या मध्ये जो पॅसेज राहिलेला आहे थोडासा, त्याला मी तिथे डार्क ग्रीनच यूज केलेला आहे. ते बघू शकता माझी पाकळी रेडी झालेली आहे. एक फूल करून घेतलेला मी आहे. अशा प्रकारे माझं उंबरठा पट्टी देखील रेडी झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, तसेच कमेंट देखील करा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्हाला बघायचे असतील तर मला सबस्क्राईब करा. धन्यवाद.